विधानसभेच्या पार्श्वभूमीवर महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे प्रमुख raj thakre हे सोलापूर दौऱ्यावर आहेत. यावेळी घेतलेल्या पत्रकार परिषदेत त्यांनी विविध विषयांवर भाष्य केलं आहे. यावेळी raj thakre यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यावर देखील तोफ डागली आहे. क्रीडा क्षेत्रासाठी गुजरात आणि उत्तर प्रदेशसाठी सर्वात जास्त निधी देण्यात आला आहे, हे योग्य नाही असं raj thakre म्हणाले. हा महाविकास आघाडी किंवा महायुती असा प्रश्न आहे. जे चूक आहे ते चूक आहे. पंतप्रधान मोदी यांनी स्पोर्ट्ससाठीचे सर्वाधिक बजेट गुजरात आणि यूपीला देण्यात आलं आहे. पंतप्रधानांनी सर्व राज्यांना समान न्याय द्यायला हवा. त्यांनी सर्व राज्यांना समान पद्धतीने पाहिलं पाहिजे. सर्वात मोठं स्टेडियम बांधायचं आहे ते देखील गुजरातमध्ये, असं कसं करून चालेल, असं म्हणत raj thakreंनी मोदींवर टीका केली. उद्या महाराष्ट्रातला पंतप्रधान झाला आणि त्याने सर्व महाराष्ट्रासाठी आणलं तरी देखील मी त्याच्यावर टीका करेन, कारण पंतप्रधानांनी सर्व राज्यांना समान दृष्टीनं पाहिलं पाहिजे. ही गोष्ट होताना दिसत नाही, मग यावर आक्षेप घ्यायचा नाही. चांगल्याला चांगलं आणि वाईटाला वाईट म्हणावं हे मी पाळतो, असं raj thakre म्हणाले. आमचा पक्ष आता जन्माला आला आहे, त्याला अठरा वर्षे झाली आहेत. काँग्रेसची स्थिती बघा, त्यांनी पासष्ट वर्षे राज्य केलं, त्यांना चव्वेचाळीस वर यावं लागलं. तुम्ही आमचं काय घेऊन बसला आहात? पण विधानसभेमध्ये वेगळं चित्र असेच, निश्चित तुम्हाला वेगळं चित्र दिसेल, असं raj thakre म्हणाले आहेत. महाराष्ट्रामध्ये आरक्षणाची गरजच नाही. महाराष्ट्रातील लोकांना सर्व सुविधा देण्याची क्षमता राज्यात आहे, पण बाहेरून लोक येतात, त्यामुळे अडचणी निर्माण होतात. महाराष्ट्रातल्या नोकरीच्या जाहिराती यूपी बिहारमध्ये येतात. मला काही देश तोडायचा नाही, पण आधी राज्यातील तरुणांना रोजगार द्या, त्यानंतर काही उरलं तर दुसऱ्या राज्यातील लोकांना संधी द्या, अशी भूमिका raj thakreंनी स्पष्ट केली.
मी परत मी तुम्हाला सांगतो, या महाराष्ट्रामध्ये सगळ्या गोष्टी इतक्या मुबलक प्रमाणामध्ये आहेत की या महाराष्ट्रामध्ये आरक्षणाची गरजच नाही. कळलं का? म्हणजे जर व्यवस्थित पैशाचं नियोजन केलं, आज तुम्ही मला सांगा, या सगळ्या आपल्या मुंबई असेल, ठाणा असेल, पुणा असेल, या सगळ्या भागामध्ये, नागपूर असेल, या भागामध्ये ज्या प्रकारचे फ्लायओव्हर्स, ब्रिजेस आणि इतर सगळ्या गोष्टी ज्या होत आहेत, बरोबर, त्या का होतात? मूळच्या लोकसंख्येसाठी नाही होत, बाहेरून भरून आलेल्या लोकसंख्येसाठी होते ना. म्हणजे आपला सर्वाधिक राज्याचा पैसा खर्च होतोय हा बाहेरून ज्या वेळेला, आज साधी गोष्ट, आपण लोक, मी मागे पण हा विषय एकदा बोललो होतो, कुठे बोललो होतो आता आठवत नाही मला, तीनदा चारदा बोललो होतो. आपला ठाणे जिल्हा आहे, हा ठाणे जिल्हा जगाचं मला माहिती नाही, कारण जगात असले व्यव प्रकार नसतात, पण देशामधला हा एकमेव जिल्हा आहे ठाणे जिल्हा, की त्या ठाणे जिल्ह्यामध्ये मला असं मी जर चुकत नसेल तर सात ते आठ एका जिल्ह्यात महानगरपालिका आहे, बरोबर? म्हणजे साधारणपणे आपण ग्रामपंचायत, ग्रामपंचायतीनंतर अजून काय येतं तुमचं, नगर परिषद, जिल्हा परिषद वगैरे सगळ्या गोष्टी येत जातात, मग नगरपालिका होते, मग महानगरपालिका होते. हे सगळे जे स्तर आहेत हे लोकसंख्येनुसार वाढत जातात, म्हणजे बनत जातात, बरोबर की नाही? मग जर समजा एका जिल्ह्यामध्ये जर सात ते आठ महानगरपालिका असतील तर ही लोकसंख्या काय ठाण्यातल्या लोकांनी वाढवली? म्हणजे बाहेरून येणाऱ्या लोकांचा लोंढा हा किती मोठ्या प्रमाणावरती आहे आणि मग ते तिथे त्या शहरांमध्ये आल्यानंतर त्यांची व्यवस्था लावण्यातच सरकारचा पैसा इतका खर्च होतो की इथे आमच्याकडे शेतकरी आत्महत्या करतायत, त्याच्याकडे आपल्याकडे लक्ष द्यायला नाहीये, आपल्याकडे रोजगाराच्या संधी उपलब्ध होत आहेत, पण आपल्या तरुणांना महाराष्ट्रातल्या माहिती नाही कुठे होत आहेत. तुम्हाला आठवत असेल माझं मागचं रेल्वेचं आंदोलन, युपीला बिहारला वर्तमानपत्रांमध्ये जाहिराती येतात महाराष्ट्रामधल्या नोकरीच्या आणि महाराष्ट्रामध्ये येत नाहीत. म्हणजे काय, महाराष्ट्रामध्ये असलेले जे उद्योग आहेत याच्यामध्ये बाहेरच्यांना कळतं की इथे नोकरी आहेत आणि माझ्या महाराष्ट्रातल्या पोरांना कळत नाही. त्यांना नोकऱ्या करायच्या आहेत, त्यांना त्यांचं आयुष्य उभं करायचंय. आणि अशा सगळ्या परिस्थितीमध्ये मला असं वाटतं हे सगळं आपलं राज्य चालवलं जातंय. आज ह्यांचं सरकार आहे का त्यांचं सरकार आहे, गेले अनेक वर्ष हे असंच चालवलं जातंय आणि मी बोंबल बोंबल बोंबलतो या विषयावरती. आता तर त्याची ती यादी पण येत नाही तुमची, काय ती बेरोजगारांची जी येते ती ती यादी यायची बंद झाली, सगळ्याच गोष्टी बंद झाल्या. इतक्या गोष्टी या राज्यामध्ये उपलब्ध असताना खरं तर आपल्याला आरक्षणाची गरजच नाहीये महाराष्ट्राला. मी नेहमी सांगत आलो, आपल्या महाराष्ट्रातल्या मुला मुलींना पहिल्यांदा प्राधान्य द्या, शंभर टक्के. उरल्या तर बाहेरच्यांना बोलवा. मी काय देश तोडायचा विचार नाही करत आहे, पण पहिल्यांदा सगळेच जण, आता साधी गोष्ट आपण लक्षात घेऊया ना की नरेंद्र मोदी आत्ता काय त्या तुमच्या स्पोर्ट्सच्या संदर्भामध्ये काहीतरी बजेट आलं, बरोबर? प्रत्येकाला एक कोटीच्या, या राज्याला इतके कोटी, या राज्याला इतके कोटी, सर्वाधिक पैसे हे गुजरातला आहेत आणि उत्तर प्रदेशला आहेत.
माझा आक्षेप तर ह्याच गोष्टींसाठी आहे ना. तुम्ही जर माझी सगळी जर अगोदरची भाषणं ऐकली तर त्याच्यावरती माझं हेच म्हणणं होतं की या देशामधल्या प्रत्येक राज्य हे नरेंद्र मोदी म्हणजे पंतप्रधान म्हणून त्यांनी समान पद्धतीने पाहिलं पाहिजे. उद्या ते म्हणतात ऑलिम्पिक्स आणायचे गुजरातमध्ये, देशातलं सगळ्यात मोठं स्टेडियम बांधायचं आहे गुजरातमध्ये, असं कसं करून चालेल? बाई उद्या समजा मराठी पंतप्रधान झाला आणि त्यांनी समजा महाराष्ट्रामध्ये पण अशा प्रकारच्या गोष्टी आणायच्या केल्या तर मी त्याला विरोधच करीन, कारण तुमच्यासाठी प्रत्येक राज्य हे समान राज्य असलं पाहिजे. आणि ती गोष्ट होताना दिसत नाही आपल्याकडे.